याला घाई लागली आहे खायची. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आम्ही बनवतोय भेळ.
ए काकी.
म्हटलं भेळ खाऊया आज खूप दिवसांनी. बघा बनवत बसलेत. भेळमध्ये कैरी घालणार आहे, बघू शकता तुम्ही. कैरीची कटिंग चालू आहे. फाल्गुनी कैरी कटिंग करते. हे चिंचेचं पाणी केलं आहे, त्याच्यामध्ये आता गूळ घालते चिंचेच्या पाण्यामध्ये. गुळा घालून चिंचेचं पाणी मिक्स करते.
कांदा कापून.
फरसाण आणलेलं आहे बाजारातून, चुरमुरे आणलेले आहे. तर कांदा कटिंग करते, नंतर टोमॅटो कापायचं आहे. तर चिंचेचं पाणी करून झालेलं आहे, बनवते. आणि तुम्हाला एक दाखवतोय, इकडे आमच्या मांजरांची मारामारी चालू आहे बघा. हे आहे टस्की आणि हा आहे सिम्बा, याचं नाव. टोमॅटो कापायला चालू केला आहे मोनिकाने. कांदा कटिंग करून झालाय, कटिंग करून झालेलं आहे लागणार साहित्य. आता मिक्स करतोय सर्व. काय घेऊया पहिल्यांदा? हे टाकू का चुरमुरे?
हा.
हे आहे चुरमुरे. दुसरं फरसाण सगळं घालायचंय.
कांदा.
हे फरसाण आहे.
एवढं कसं
झालं. नंतर
कांदा.
कांदा आहे आणि हा टोमॅटो. याला घाई लागली आहे खायची.
काय नाही केलं.
काय करायचं तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. Thank you, धन्यवाद.